गुड मॉर्निंग मित्रांनो, Ravi Karandeekar आज आत्ता हे यूट्यूब लाईव्ह घरातून करतोय. पहिल्यांदा पहिल्यांदा घरातून करतोय. काय, मी जिथे राहतो ना तिथे शेजारी पाजारी सगळीकडे आजूबाजूला रिडेव्हलपमेंटचं काम चाललंय. त्यामुळे दिवसभर सतत ठोकाठोकी असते, त्यामुळे खूप डिस्टर्बन्स असतो. त्यामुळे मी घरातून लाईव्ह करायचं किंवा कुठलाही व्हिडिओ करायचं आजपर्यंत टाळत होतो. त्याच्यात आत्ता काय झालंय की सकाळची वेळ आहे, सकाळची वेळ असते त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की खालच्या टाकीतून वरच्या टाकीत पाणी भरण्याकरता मोटार जोरात चालू असते. तर आत्ता माझ्या आजूबाजूला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्याचा आवाज आहे, त्याची ठोकाठोकी आहे, त्याच्यात माझ्या घराची <coughs> सॉरी त्याच्यात माझ्या सोसायटीची पाणी भरायची मोटर चालू आहे. तर या सगळ्या गोंधळामध्ये कितपत स्पष्ट ऐकू येतं आहे हे म्हटलं जरा टेस्ट करूया. कारण हा जो माईक आहे ना, तो माईक लावल्यानंतर माईक लावल्यानंतर आजूबाजूचा गोंगाट कमी येणं अपेक्षित आहे ना, नॉईज रिडक्शन वगैरे असतं ते. अरे मी हे हे इयरबड्स पण लावलेले आहेत, का लावलेले आहेत माहिती नाही. मी आता इयरबड्स काढून टाकतो बरं का, बघू काय होतंय ते. मला ते मोबाईलला कनेक्ट आहेत की नाही मला माहिती नाही, पण मी म्हटलं ते काढून टाकू, कारण ते कानात ठेवून बोलताना मला मलाच असं काहीतरी विचित्र ऐकू येत होतं. तर आता मी माझा हा जो माईक आहे तो कनेक्ट केलेला आहे. हा, तर आता मला हे सगळे आजूबाजूचे आवाज ऐकू येतात, सगळे डिस्टर्बन्स ऐकू येतात. कचरा कचरा गोळा करणारी गाडी आली, त्याची घंटा पण वाजली. पण हे सगळे आवाज कितपत कॅच होत आहेत, त्या सगळ्या आवाजांचा, त्या नॉईजचा किती त्रास होतो आहे ह्याचा जरा अनुभव घ्यावा, हे एकदा रेकॉर्ड करावं. कारण या गोंगाटामध्ये, या आवाजामध्ये व्हिडिओ करण्यात अर्थ नाहीये असं म्हणून मी इतकी वर्ष टाळलोय टाळतोय. त्यामुळे मी फक्त व्हिडिओ कुठे करतो, म्हातोबाच्या टेकडीवर करतो किंवा सिंहगडावर करतो, कधीही घरात करत नाही. पण आज म्हटलं की हा प्रयत्न करून बघूया. अर्थात मी आधी एक छोटा व्हिडिओ केला आहे आणि त्याच्यामध्ये हा डिस्टर्बन्स तितका जाणवला नाही मला, मला तरी निदान जाणवला नाही. म्हणजे मला अगदी नॉईज रिडक्शन पण करावं लागलं नाही ते. तर मी म्हटलं की लाईव्ह करून बघूया आता की लाईव्हमध्ये कसा रिझल्ट येतोय. बरं, हे लाईव्ह करण्याचं करण्याचं करावासा वाटण्याचं लाईव्ह करावासं वाटण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण काय माहिती आहे का, की अरे मी सगळीकडे जिथे जिथे जातो तिथे लाईव्ह करायच्या आधी स्पीड टेस्ट करत बसतो, पण मी घरी कधी स्पीड टेस्ट केलेली नव्हती, कारण माझ्या घरात तर वायफाय आहे. तर म्हणून मी काय म्हणलं की जरा घरी स्पीड टेस्ट करू. आणि मी स्पीड टेस्ट केली तर काय रिझल्ट आला बघायचं आहे. हे बघा, हा बघा, हा स्पीड टेस्टचा रिझल्ट. ओ my God, बघितलं का इंटरनेट स्पीड काय आहे तो, three eight two point seven, two two eight point six. Oh my God, बाहेर कुठेही ऑब्विसली थ्री डिजिटमध्ये मिळत नाही आणि इथं चक्क थ्री डिजिटमध्ये आहे. आणि केवळ या गोंगाटामुळे मी असं म्हणतो की घरात व्हिडिओ करायला नको, तर याचा निदान परत एकदा विचार केला पाहिजे असं मला वाटलं. म्हणून मी हा एक ट्रायल म्हणून मी छोटा व्हिडिओ करतो आहे की कोथरूड मधल्या घरात, कोथरूड जिथे सगळीकडे रिडेव्हलपमेंट चाललेली आहे, त्याच्या टिपिकल हाऊसिंग सोसायटीमध्ये सकाळी जेव्हा सकाळचा गोंगाट असतो सोसायटीमध्ये, पर्टिक्युलरली पाणी खालच्या टाकीतून वर नेण्याचा आजूबाजूचा रस्त्यावरचा गोंगाट असतो, कचऱ्याची गाडी सकाळी येते, तर या सगळ्या परिस्थितीमध्ये कसं वाटतं हे एकदा बघावं म्हणून मी हा व्हिडिओ करतोय. जर या आवाजाचा खूप त्रास होत असेल आणि इथे या वेळेला हा व्हिडिओ करू नये असं जर तुमचं मत असेल तर तसं मला प्लीज स्पष्ट सांगा. ओके, तर आता मी थांबतो. Have a great day. Bye bye.